नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता रायाला म्हणालेली असते, राया नको रे मला साडी, ऐक ना माझं. रायाला मात्र खूपच वाईट वाटतो. तो बाजूला जाऊन उभी राहतो आणि रडू लागतो. तेव्हा लगेच आता नाना, जीजी, मंजिरी सगळेजण रायाकडे बघू लागतात. नेमकं रायाला काय झालं असेल? तेव्हा मंजिरी आता म्हणू लागते, राया. त्याचवेळी जीजी आता मंजिरीला थांबवते आणि जीजी स्वतः रायाजवळ येते आणि विचारू लागते, राया काय झालंय, अरे का रडतोयस तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी मला माझ्या आईची आठवण आली हो. खरंच आज मला माझ्या आईचे शब्द आठवले. माझी आई लहानपणी मी खेळत असायचो ना तेव्हा मला असंच म्हणायची, राया अरे नको ना, माझं ऐक ना राया. आज माझ्या आईचे हे शब्द ऐकून मला माझी आई भेटल्यासारखं झाले जीजी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे मग मी तुझी आईच आहे ना राया, अरे सांग ना तुझ्या मनात काय असेल ते सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय जीजी, काहीच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे माझं आईचं काळीज आहे, तुझ्या मनात काय चाललंय ना हे मला सगळं समजतं बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी एक बोलू का, मी तुम्हाला आई म्हणू शकतो का? तेव्हा लगेच आता जीजी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही, तू मला आई म्हणायचं नाही हा. आता मात्र राया डोळे पुसतो आणि सॉरी म्हणू लागतो, जीजी सॉरी हा, चुकलं माझं, मी ना आईच्या प्रेमात आंधळा झालो होतो म्हणून बोलून गेलो, सॉरी सॉरी हा, तुम्हाला नाही आवडणार ना मी आई म्हटलेलं, मग नाही म्हणणार, जाऊ दे जीजी चला पटकन आपण साड्या बघून घेऊया. तेव्हा लगेच जीजी रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया अरे असं काय करतोय, आईला कोणी आवाजावं घालतं का? माझी मंजिरी कसं म्हणते मला, ए जीजी असं जीजी तसं जीजी, तसं तू आजपासून मला आवाजावं घालायचं नाही आणि मला आई म्हणूनच हाक मारायची. माझ्या मुलाने मला आई म्हटलेलं मला नक्की चालेल बरं का. तेव्हा लगेच राया खुश होतो आणि लागतो, खरंच खरंच जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तर सांगितलं ना आई म्हणायचं म्हणून. तेव्हा राया लागतं, ए आहे चल ना मग आपण साड्या बघून घेऊया, चल ना पटकन. आता राया पुन्हा जीजीचा हात पकडतो आणि खुर्चीवरती बसवतो. त्यावर जीजी म्हणू लागते, राया आता पुन्हा खुर्चीवरती बसून साड्या बघत बसायचं का? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ तुझ्या लेकाने तुझ्यासाठी आज साड्या आणल्या की नाही आहे, मग तुला आज साडी पसंत करावीच लागेल, टिपिकल चांगल्या चांगल्या मस्त साड्या दाखव बरं का. असे म्हणून राया तर जीजीला साड्या दाखवू लागतो. त्याचवेळी जीजी मात्र प्रेमाने रायाकडे बघत असते. मंजिरी, नाना सगळेजण खूप खुश असतात, पण इकडे शशिकलाला मात्र खूपच राग आलेला असतो. काय चालू हा, कसला आई आणि मुलाच्या प्रेमाचा पुळका चालू आहे, याचा तिला खूपच राग येत असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, राया हा खूपच गडद रंग आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी सॉरी सॉरी आई, मी ना तुम्हाला चांगली साडी दाखवतो, टिपिकल गडद नको दाखवू रे, दुसरा दाखव ना. आता राया एक छान अशी साडी हातात घेतो आणि जीजीला दाखवतो. साडी मोरपंखी रंगाची असते, खूपच सुंदर असते. पण त्याच वेळी जीजीला त्या साडीवरची किंमत दिसते, ती साडी खूप महाग असते. तेव्हा जीजीला मात्र ती साडी पटलेली असताना जीजी मला लागते, नाही रे राया ही साडी एवढी शोभून दिसणार नाही आणि जड पण आहे ना, एवढं जड मला सोसत नाही रे, नको ही राया, दुसरी बघूया आपण. हे बघ ही गुलाबी रंगाची किती छान दिसेल ना मला उठून, मी हीच घेते. तेव्हा रायाने मात्र जीजीच्या मनातलं ओळखलेलं असतं. जीजीला ही साडी आवडली पण तरीही जीजी नकार देते. तेव्हा राया लागतो नाही या नाही या आई, असं अजिबात चालणार नाही, तुला हीच साडी घ्यावं लागेल. तेव्हा जीजी मला लागते राया अरे मी तुझी आई आहे ना, तू माझ्यासाठी गिफ्ट आणलंय ना, मग मला चॉईस करू दे की. त्यावर राया लागतो नाही या आई, एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ तुझा लेक तुझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलाय ना, मग त्याच्याच चॉईसने तुला गिफ्ट घ्यावं लागेल. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते नको रे राया, असं काय करतोय, मग मला एकही साडी नकोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो मग एक काम कर जीजी, आपण ना असं करूया, ह्या दोनही साड्या तुला देऊन टाकूया, म्हणजे तुझीही पसंत राहील आणि माझीही पसंत राहील, हो की नाही आई? त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते नको रे राया, तू ऐकतच नाही, असा कसा आहेस रे तू? त्यावर मंजिरी म्हणू लागते जीजी अगं रायाने आणलंय ना तुझ्यासाठी गिफ्ट, मग त्याला चॉईस करू दे की, तो म्हणतोय ती घे की मग. आता मात्र लगेच जीजी आता मंजिरीला नकार देते आणि मनाशीच म्हणू लागते राया अरे एवढी मागातली साडी मी नाही घेऊ शकत. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो जीजी तुमच्या मनात काय चाललंय ना हे मला समजतंय. त्यावर लगेच राया जीजी लागतो जीजी हे बघा ही साडी तुम्हाला आवडली हे मला माहिती आहे, तुमच्या मनातला हा तुमचा लेक ओळखू शकतो, पण मागातली म्हणून घेत नाही ना जीजी, पण हे बघा मी तुमच्यासाठी प्रेमाने गिफ्ट देतोय, तुम्हाला ही साडी घ्यावीच लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते ठीक आहे राया, तू काही कुणाचं ऐकणार आहे का? आता राया लगेच त्या बॉक्समधली साडी काढतो आणि अशी जीजीच्या अंगावरती टाकून बघतो, एकदम अशी खुलून दिसत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो बघ बघ मिस फायर, अगं आपली आई कितली कसली भारी दिसते ना, खरंच खूप भारी वाटते ना तिला साडी. तेव्हा नाना म्हणू लागतात हो हो उमे एकदम भारी शोभून दिसायली हा. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते झालं तुमच्या दोघांचं आई लेकराचं नातं झालंय का? झालं असेल ना तर चला मग, आम्ही केव्हाच जेवणासाठी माझ्या मित्राला बोलावलंय, पण नाही इथे आईचं आणि मुलाचं प्रेम उतीच चाललंय, काही उरकतच नाहीये. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते ए मंजिरी अगं तुला देखवत नाहीये का, चालू आहे ना आमचं मायलेकरांचं, मग चालू दे की. तेव्हा लगेच मंजिरी लागते झालंय ना आता साडी पसंत झाली ना, मग चला पटकन आपणच जेवण करून घेऊया. तर इकडे मात्र निक्की खूपच भडकलेली असते. तेव्हा जय म्हणू लागतो ती म्हातारी जरी त्या रायावरती खूप विश्वास ठेवत असली ना तरी आता चक्र आपल्या हातात आहे आणि आता चक्र असं फिरवायचं आहे ना की तो राया त्या घरातून कटच झाला पाहिजे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते त्या मंजिरीसाठी त्या रायाने माझी गाडी जाळली, माझी गाडी जाळली, त्यामुळे मी त्या मंजिरीला सोडणार नाही, तिला रस्त्यावरती आणणार आणि एकदा का ती रस्त्यावरती आली की मग मी तिचा बदला घेणार आहे. आता मात्र लगेच आता जय म्हणू लागतो निक्की माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, तथास्तु, तुझं काम लवकरात लवकर पूर्ण होणार असे म्हणून निक्की आणि जय दोघेही हसत असतात. त्यानंतर इकडे आता राया नाना सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा मंजिरी आणि जीजी खीर घेऊन येते. सगळ्यांना आता खिरीच्या वाट्या वाटलेल्या असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही खा की. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मी तुझ्यासाठी स्पेशल खीर बनवली. तेव्हा राया म्हणू लागतो, पण जीजी मला शेवायची खीर आवडते, तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, ते पंचायती करणं बंद कर आणि तू आधी खीर कशी झाली बघ बरं. अरे खूप मस्त बनवली मी, अरे विलायची वगैरे टाकून छान असा स्वाद आलाय तिला. तेव्हा लगेच आता रायाला तर धक्काच बसतो, अरे बापरे विलायची, नाही नाही जीजी, अहो विलायची तर मला ॲलर्जी आहे, विलायची खाल्ल्यानंतर मला त्रास होतो, पण माझ्या आईने माझ्यासाठी एवढी प्रेमाने खीर बनवली, मी नकार नाही देऊ शकत, मी जर नकार दिला तर आईला राग येईल, नाही नाही मला ही खीर खावीच लागेल, असा राया आता मनाशीच विचार करू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे कसला विचार करतोय, अरे खा की खीर. राया पटकन आता शेवायची खीर खाऊ लागतो, कारण आता आईचं प्रेम त्याच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं ना. विलायचीची जरी ॲलर्जी होत असेल तरी ते मी सहन करेल, माझ्यासाठी माझ्या आईचं प्रेम महत्त्वाचं आहे, असे म्हणून आता राया इकडे खीर खाऊ लागतो. जीजी मात्र प्रेमाने रायाकडे बघत असतात. आता मात्र खीर खाऊ झाल्यानंतर इकडे राया, डिपिकल, डंकी सगळेजण आपल्या घरी आलेले असतात. आता संध्याकाळ झालेली असते. राया मात्र खूपच गुंगलेला असतो, कारण आज बऱ्याच दिवसांनी रायाला त्याची आई भेटल्यासारखं झालं असतं. तो सारखा आपल्या आईचा विचार करत असतो. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, अरे बापरे आज एक माणूस काय बाबा मज्जेत मज्जेत, खरंच तो कसला विचारात गोंधळून गेलाय ना. आता काय बाबा जीजी पण तयार झाली ना, मग आता मिस फायर बरोबर रायाभाऊचं लग्न नक्की होणार, असे आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात. तेव्हा राया म्हणू लागते, ए काय बोलतोय, हे ल सगळं काय मी लग्नासाठी करतोय का? अरे खरंच जीजीने आलं आज मला आईच्या आईची आठवण करून दिली रे, अगदी आईसारखी जीजी आज माझ्याशी वागली, मला खूप भारी वाटलं रे. तेव्हा लगेच आता डिपिकल मागतो, हो रायभाऊ तुझ्या मनात एक आणि ओठात एक असतं बरं का, जणू काही तुझं प्रेमच नाही आहे मिस फायरवरती असं दाखवतो, पण आम्हाला माहिती आहे ना तुझ्या मनात काय चालू आहे ते. तेव्हा राया लागते, ए उशीर झालाय ना, सकाळी भरपूर काम आहे, लगेच अंथरून टाका आणि झोपून घ्या. आता जर दोघातनं एक शब्द जरी निघाला ना बाहेर तोंडातनं, बघा सोडणार नाही, कुट्टी करून टाकेल. आता डिपिकल आणि डंकी गुपचूप बसलेले असतात. त्याच वेळेस राया म्हणतो, चला ठीक आहे मी पण आता झोपून घेतो, असे म्हणून रायाभाऊ उठणार. आता मात्र त्याच वेळेस त्याच्या छातीत चमक लागल्यासारखं होतं. रायाला मात्र आता त्या विलायचीमुळे त्रास व्हायला लागला असतो, धाप लागल्यासारखं राया आता कसं तरी करू लागतो. तेव्हा डिपिकल आणि डंकी धावत येतात आणि म्हणतो, रायाभाऊ काय होतंय तुला, अरे काय झालंय रायाभाऊ? रायाला मात्र खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा लगेच डंकी आता पटकन पाणी घेऊन येतो. तेव्हा डिपिकल म्हणतो, मी पटकन डॉक्टरांना घेऊन येतो, असे म्हणून धावतच आता डिपिकल इकडे डॉक्टरांना आणण्यासाठी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे हॉलमध्ये नाना आणि मंजिरी असतात. तेव्हा जीजी येते. त्यावर नाना म्हणू लागतात, मंजू आज काय बाबा एका बाईला आता मुलगा भेटला आहे, आपल्याकडे कोणी बघत नाही, आपल्याला कोणी विचारत नाही, हो की नाही? तेव्हा मंजिरी म्हणते, हो ना नाना, इतक्या दिवस आपले लाड होते, पण आता काय बाबा आपले हालच हाल होणार, आता नाना तुमच्याबरोबर माझे हालच हाल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना, मग इतक्या दिवस लाड पुरवले गेले ना तुमचे, मग होऊ द्या की आता जरा फार थोडे हार.
थोडे हाल झाल्याने त्याला काय होणार आहे? तेवढ्यात आता डिपिकल धावतच येतो. आता तो मंजिरी ताईला आवाज देत असतो. तेव्हा मंजिरी मागते, काय झालं डिपिकल, अरे एवढा का धावत आलाय तू, काय झालंय? तेव्हा डिपिकल मागतो, मंजिरी ताई अगं रायभाऊची तब्येत अचानक बिघडली, त्याला धाप लागल्यासारखं होतंय का कुणास ठाऊक, त्याला श्वासही घेता येत नाही गं, खूप त्रास होतोय त्याला, तू पटकन चल मंजिरी ताई. आता मात्र नाना जीजी सगळ्यांना धक्काच बसतो, काय झालं असे रायाला? तेव्हा जीजी लागते, थांब थांब मंजिरी मी पण येते, काय झाले मला पण बघायचे. तेव्हा लगेच आता मंजिरी मागतो, अरे डिपिकल पण आधी डॉक्टरांना बोलव ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो तुम्ही दोघे पटकन पुढे निघा, मी डॉक्टरांना घेऊन येतोच, असे म्हणून डिपिकल धावतच निघालेला असतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, उमे काही गरज वाटली तर मला फोन करून कळवा बरं का. आता जीजी आणि मंजिरी दोघेही धावतच रायभाऊच्या घरी आलेले असतात. आता मात्र इकडे रायाला श्वासही घेता येत नसतो, त्याच्या छातीत कसं तरी होत असतं. डंकी आता त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, सारखं त्याची पाठ चोळत असतो, छाती चोळत असतो, पण रायाला खूप त्रास होत असतो. तेव्हा मंजिरी आणि जीजी घाबरून जातात. जीजी म्हणू लागते, राया अरे काय होतंय तुला, असं का करतोय तू, राया सांग ना. मंजिरी आता रायाला विचारू लागते. तेवढ्यात दीपिकाला आता डॉक्टरांना घेऊन येतो. त्याच वेळेस डॉक्टर आता रायाचा चेकअप करू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, डॉक्टर काय होतंय रायाला, असं का करतोय तो? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, याला कोणी विलायची खायला दिली का? आता मात्र मंजिरी आणि जीजी एकमेकींकडे बघू लागतात. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, रायाला विलायची चालत नाही, त्याला विलायचीची ॲलर्जी, त्याने सांगितलं नाही का तुम्हाला? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, काय म्हणजे खिरीमधनं विलायची गेली म्हणून रायाला हा त्रास होतोय? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो राया भाऊला ना विलायचीचा त्रास होतो, ॲलर्जी, त्याला विलायची अजिबात चालत नाही, विलायची खाल्ली की त्याला असा त्रास होतो, त्यामुळे आता मी इंजेक्शन देतोय, जर काही वाटलं तर मला लगेच फोन करा आणि कळवा. आणि हो आता त्याची तब्येतीची काळजी घ्यावी लागेल, रात्रभर तो शुद्धीवर येतोय की नाही सांगता येणार नाही, पण त्याच्याजवळच तुम्हाला थांबावं लागेल, त्याची काळजी घ्या आणि काही लागलं तर मला फोन करा, असे म्हणून डॉक्टर आता काही गोळ्या औषधं देऊन तिथनं निघून जातात. आता मात्र जीजीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजू अगं बघ ना, माझ्यामुळे रायाची अशी हालत झाली गं, मी रायाला विलायची खाऊ घातली ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं तू का वाईट वाटून घेते, तुला काय माहिती होतं रायाला विलायचीची ॲलर्जी म्हणून, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको गं जीजी. त्यावर जीजी म्हणू लागते, पण मंजिरी अगं एका आईला अशी लेकराची हालत बघवत नाही गं, आईचं काळीज तुटतं गं, मला नाही बघवत रायाची अशी अवस्था, आणि हे समजा माझ्यामुळे झाले मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं कितीदा समजावून सांगू, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, राया ठीक होईल, त्याला काय बी होणार नाही. त्याच वेळेस आता इकडे डिपिकल, डंकी, मंजिरी आणि जीजी सगळेजण आता रायाजवळ बसलेले असतात. आता फार अर्धी रात्र झालेली असते, पण तरीही राया काही शुद्धीवर आलेला नसतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे का असं वागतो रे तू, का स्वतःला त्रास करून घेतो? तेव्हाच जर सांगितलं असतं मला विलायचीची ॲलर्जी तर हे सगळं झालंच नसतं ना, पण नाही, माझ्या प्रेमाच्या खिरीचा अपमान होऊ नये म्हणून तू हे सगळं केलं ना राया.
असे आता जीजी एकटक रायाकडे बघत म्हणत असते. त्याच वेळेस मंजिरी मात्र जीजीकडे बघू लागते. इकडे डिफिकल्ट डंकेला झोप येत असते, ते बसूनच आता डोकल्या घेत असतात. पण मात्र जीजी सारखी रायाकडे एकटक बघत असते, रायाचा विचार करत असते. राया कधी बरं होईल ना असं तिला झालेलं असतं. तेव्हा मंजिरी जीजीकडे बघत मनाशीच म्हणू लागते, जीजी अगं किती विचार करतेस तू रायाचा, किती काळजी किती. बघ रायाने आज तुझ्या मनात एवढं घर केले ना की खरंच आज तू खरंच रायाची आई झाली जीजी, असे म्हणत आता मंजिरी एकटक जीजीकडे बघत असते. आता इथे रायाला खोकला येऊ लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी पटकन रायाला असं उशीवरती उंच झोपावते. राया काय अजून शुद्धीवरती आलेला नसतो. आता इथे रात्रीची सकाळ झालेली असते, ऊन पडलेलं असतं, पण तरीही जीजीने काही हार मानलेली नसते. ती झोपलेली नसते, ती एकटक रायाकडे बघत रायाच्या काळजीतच विचारात पडलेली असते. आता डिफिकल आणि डंकी सकाळी उठतात, ते दोघे बसल्या बसल्या झोपलेले असतात. आता मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया मात्र डोळे उघडतो. डोळे उघडताच रायाला समोरच जीजी दिसते. तेव्हा राया लागतो, अरे बापरे आई तू इकडे काय करतेस ग? तेव्हा लगेच जीजी लागते, हो ना मी इकडे ना तुझ्यासाठी उरलेली खीर घेऊन आले, शेवायाची मस्त विलायची टाकून बनवलेली खीर खातस ना? तेव्हा राया लागतो, वा आई कसली भारी खीर झाली होती ना, मला दे पटकन, किती खाऊन किती नाही असं झालं, एवढी प्रेमाने बनवली ना तू माझ्यासाठी, दे की पटकन. तेव्हा लगेच जीजी मला लागते, एक कान फडात द्यावा तुझी, अरे किती नालायक आहेस राया तू, अरे सांगता नाही आलं का तुला विलायचीची ॲलर्जी म्हणून, मी तेव्हाच तुला दुसरं काहीतरी बनवून दिलं नसतं का, अरे काय गरज होती ती खीर खाण्याची. तेव्हा राया लागतो, हे बघा आई, म्हणजे हे बघा म मिस फायर माझं ऐकून घे, मी हे सगळं का केलं माहिती आहे आई, अगं तू माझ्यासाठी एवढी प्रेमाने खीर बनवली गं आणि मी नकार नव्हतो देऊ शकत, आजपर्यंत माझ्यासाठी प्रेमाने कोणीही काही नाही बनवलं गं. तेव्हा लगेच जीजी मला लागते, अरे राया अरे पण किती दिवस असा दुसऱ्यांचा विचार करणार आहे, अरे स्वतःच्या जीवाचा विचार करत जा, हे बघ इथून पुढे असं वागत जाऊ नको. तेव्हा जीजीला आता राया म्हणतो, तो ठीक आहे आई मी असं नाही वागणार. त्यावर जीजी म्हणू लागते, बरं चला मला निघावं लागेल, आता आम्ही निघतो, तू तुझी काळजी घे, काही लागलं तर फोन कर बरं का. तेव्हा राया लागतो, ठीक आहे आई, तर निघा तुम्ही आता. मंजिरी आणि जीजी तिथनं निघालेले असतात. इकडं गावातनं चाललेले असताना जीजी आता मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं राया कसला भारी ना, त्याला दुसऱ्यांच्या मनातलं एकदम बरोबर कळतं. आता कालचंच बघ ना मंजिरी, काल मला ती साडी आवडली होती, हे रायाने एका झटक्यात माझ्या मनातलं ओळखलं आणि मला ती साडी घ्यायलाच लावली. आणि आज बघ माझ्यासाठी त्याने स्वतःला त्रास करून घेतला. मला खरंच रायाचा हा स्वभाव खूप आवडतो गं. तेवढ्यात आता मंजिरी लागते, जीजी अगं तू नको विचार करू, आता चल, जे झालं ना ते झालं, राया आता ठीक झालंय, चल बरं घरी. तेवढ्यात आता जीजीला समोरच मंदा काकू दिसतात. जीजी लगेच थबकते. तेव्हा मंजिरी विचारू लागते, अगं जीजी काय झालं? त्यावर जीजी म्हणू लागते, काही नाही मंजिरी, तू हो पुढे, माझं ना जरा एक काम आठवलंय, मी पटकन ते काम करून येते, तू जा घरी. तेव्हा जीजी आता पटकन मंदा काकूंकडे देत.
येते. पण मात्र मंदा काकू मुद्दामून जीजीला बघितल्या न बघितल्यासारखं पुढे धावत असतात. जीजी आता त्यांना आवाज येते तेव्हा मंदा काकू थांबतात. त्यावर जीजी मला लागते, काय झालं, किती दिवसांनी भेट झाली, कशा आहे तुम्ही? तेव्हा मंदा काकू मला आमच्याकडे सगळं काही ठीक आहे बाबा. तेव्हा जीजी मला लागते, मग मला एक विचारायचं होतं, माझ्या मंजिरीच्या लग्नाचं बघा ना तेवढं. तेव्हा लगेच आता मंदा काकू म्हणू लागतात, नाही आहे मला आता सध्या खूप काम आहे, त्यामुळे मी त्या विचारातच नाही हो, मी नाही लग्न जमू शकत आता. तेव्हा जीजी म्हणू लागते, असं काय करताय हो, आता बघा की एवढं सगळं होऊन गेलं माझ्या मंजिरीच्या बाबतीत, पण आता तिचं लग्न होणं ठीक आहे की नाही? त्यावर मंदा काकू मला लागतात, हे बघा उमाताई, मी तुमच्याशी स्पष्टच बोलते, तुमच्या मंजिरीचं लग्न होऊ शकत नाही. तेव्हा लगेच जीजी मला लागते, का का नाही होऊ शकत माझ्या मंजिरीचं लग्न? तेव्हा लगेच आता मंदा काकू म्हणू लागतात, अहो तुमच्या मंजिरीचा तो गुंड मित्र, त्याच्यामुळे तुमची मंजिरी पूर्ण बदनाम झाली आणि जोपर्यंत ती त्या रायाची साथ सोडत नाही तोपर्यंत तिचं लग्न होणं कठीण आहे आणि त्या रायाची साथ तुमच्या त्या मुलीला महागात पडणाऱ्या. आता मात्र जीजीला राग येतो. तेव्हा जीजी म्हणते, ओ मंदा काकू, माझ्या मंजिरी आणि रायाच्या बाबतीत एक शब्दही मी ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा लगेच मंदा काकू म्हणू लागतात, हे बघा उमाताई, तुम्हाला राग आला तरी चालेल, पण मी स्पष्टच बोलते, त्या गुंडाबरोबरची मैत्री तुम्हाला महागात पडणार आहे. जोपर्यंत तुमची मंजिरी त्या रायाची साथ सोडत नाही तोपर्यंत तिचं लग्न जमणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नका जमू मग, माझ्या मुलीसाठी मी चांगला असा छान असा आणि तिचा साथ देणारा मुलगा शोधून काढेल, नका शोधू तुम्ही. आता मात्र मंदा काकू तिथनं निघून जातात. तेव्हा जीजी मनाशीच म्हणू लागते, असा एक माणूस आहे जो माझ्या मंजिरीसाठी नक्की स्थळ शोधून आणेल, मला त्याच्याशीच गाठ घ्यावी लागेल आणि त्याच्याशीच बोलावं लागेल, असे म्हणून जीजी तिथनं निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता मिस फायरच्या घरी आलेला असतो. आता मंजिरी जीजी त्याची खूपच काळजी घेत असतात. तेवढ्यात निक्की तिकडे येते आणि म्हणू लागते, अरे बापरे, एवढा पाहुणचार, फावलं वाटतं तुझं, लाईन क्लिअर झाली वाटतं. त्याच वेळेस राम लागते, निक्के उगाच काय बोलू नको, तोंडाला येईल ते बोलायचं नाही हां. तेव्हा लगेच आता निक्की लागते, ए राया, तुझं या मंजिरीवरती प्रेम आहे आणि या तुझ्या मुलीचं माझ्या नोकराबरोबर लफडं आहे. आता मात्र असं म्हणता जीजीला खूपच राग येतो. त्याच वेळेस जीजी येते आणि सणासण इथे निक्कीचं थोबाड फोडते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.